अष्टविनायकातील एक स्थान असलेले सिद्धटेक हे मंदिर सध्या वेगळ्या समस्येच्या विळख्यात आहे. अनेक ठिकाणी निर्माण होणारा कचरा योग्यरित्या विल्हेवाट होत नसल्यामुळे प्रशासनाने योग्य दखल घेणे आवश्यक आहे. राज्य शासनाने अष्टविनायक मंदिराच्या विकासासाठी कोट्यवधी रुपये निधीची तरतूद केली, परंतु मूलभूत काही समस्या अद्याप कायमच आहेत. यापैकी सध्या कचरा ही एक प्रमुख समस्या ठरली आहे. येथील व्यावसायिक दुकाने आणि सार्वजनिक ठिकाणी कचऱ्याचे ढीग साचत आहेत, त्याची योग्य विल्हेवाट लावणे आवश्यक आहे. सिद्धिविनायकाच्या दर्शनासाठी गावात येणाऱ्या अनेक भाविक तसेच पर्यटक या समस्येमुळे त्रस्त आहेत. त्यामुळे नागरिक आणि गणेश भक्तांचे आरोग्य धोक्यात आहे. मंदिर व्यवस्थापन पाहणारे चिंचवड देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामपंचायत यांनी संयुक्त याबाबत उपाययोजना कराव्यात अशी मागणी भाविकांनी केली आहे.
असलेल्या सिद्धटेक येथे अ, सिद्धटेक येथे अ, कचऱ्याची समस्या या ठिकाणी निर्माण झालेली आहे. येणाऱ्या भाविकांना स- कचऱ्यामुळं या ठिकाणी त्रास होत आहे. यासाठी अ, अष्टविनायकापैकी एक असलेल्या सिद्धटेक येथे अ, दहा कोटी रुपये निधी महाराष्ट्र शासनाने दिलेला आहे, परंतु अद्यापपर्यंत त्यावर कुठल्याच प्रकारची योग्य ती विल्हेवाट लावलेली नाही. N T V न्यूजसाठी प्रथमेश शुक्ल, सिद्धटेक.
N T V news Marathi, Ahilyanagar.